नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तुम्ही कितीही छोटी सुई घ्या किंवा कितीही कितीही छोटा धागा घ्या, तुमच्या डोळ्यांना जरी प्रॉब्लेम असेल तरी आज आपण अगदी सोप्या पद्धतीने सुईमध्ये धागा कसा ओवायचा ते या ठिकाणी बघणार आहोत. ज्यांची नजर चांगली असते त्यांच्यासाठी तर हे काम खूप सोपं असतं, परंतु बऱ्याच महिला अशा आहे की ज्यांची नजर खूप कमकुवत असते आणि त्यांना व्यवस्थित धागा ओवण्यासाठी नजर त्यांची व्यवस्थित नसते, व्यवस्थित दिसत नसतं. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने फक्त एक आपल्याला टूथब्रश घ्यायचा आहे आणि जो दात घासण्याचा ब्रश असतो त्याच ब्रशच्या मदतीने आज आपण सुईमध्ये धागा कसा ओवायचा हे या ठिकाणी बघणार आहोत. पण त्याचबरोबर काही महत्त्वाच्या useful tips आणि ट्रिक्स देखील मी तुमच्यासोबत शेअर करते, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास मित्रपरिवारास नक्की शेअर करा. तर या ठिकाणी आपली पहिली टिप्स खूप महत्त्वाची होते, ती म्हणजे महिलांसाठी. आणि बघा, प्रत्येक महिला अशा रेडीमेड ब्लाऊज घेऊन येतात किंवा एखादा ब्लाऊज आपल्या काकूचा, मम्मीचा किंवा कोणाचा बहिणीचा वगैरे घालतात, तर त्यावेळेस त्यांना तो ब्लाऊज मोठा होतो आणि अशा वेळेस परफेक्ट याला इमर्जन्सीमध्ये आपण कुणाची साडी किंवा ब्लाऊज जर घेतला तर तो आपल्याला बसत नाही, सैल होतो. तर आज आपण न शिवता किंवा न कट करता अगदी सोप्या पद्धतीने ब्लाऊजला फिटिंग कसं करायचं ते अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. अग त्यासाठी आपल्याला टेलरकडे जाण्याची देखील गरज नाही आहे, टीप देखील मारण्याची गरज नाही. तर बघा, या ठिकाणी मी तुम्हाला हे <laughs> एक पिलोला ती जो ब्लाऊज आहे तो घालून दाखवत आहे, जेणेकरून माझ्याकडे एक्स्ट्रा माणूस नव्हता की मी तुम्हाला हे डायरेक्टली एक्झाम्पल दाखवू, म्हणून मी या ठिकाणी एक पिलो घेतली आहे आणि पिलोला जो ब्लाऊज आहे तो घालून दाखवत आहे. तर बघा, अशा पद्धतीने समजा तुमचा जो ब्लाऊज आहे तो सैल होत असेल तर आज आपण त्याला कशा पद्धतीने फिटिंग करायचं घर अगदी सोप्या पद्धतीनेच ते या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा, जो ब्लाऊज आहे तुम्ही या ठिकाणी पिलोला व्यवस्थित घालून घेत आहे, पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते जे की तुमच्या खूप कामी येणारे असू शकतात. तर बघा, अशा पद्धतीने आता ब ब्लाऊज बघा किती सैल होतोय, म्हणजे सैल झाला आहे पिलोला. मी पिलोलाच या ठिकाणी फॉर एक्झाम्पलसाठी तुम्हाला घालून दाखवत आहे. आता याला फिटिंगमध्ये कसं करायचं ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला घ्यायचे आहे, तर बघा जे हुक आहे आपण जे हुकमध्ये अडकवतो ते व्यवस्थित आपल्याला फिटिंग कुठपर्यंत येते तेवढं माप घ्यायचं आहे सुरुवातीला, आणि माप घेतल्यानंतर जिथपर्यंत आपल्याला परफेक्ट फिटिंग बसते त्या ठिकाणी खालच्या साईडने म्हणजे आतल्या साईडने आपल्याला जी हुक आहे त्या हुकच्या समोरच आपल्याला काटेपिन लावायची आहे. तर बघा, तुम्ही जेवढ्या हुक आहे तेवढ्या त्याच्या समोर लावू शकतात, दोन लावा, तीन लावा, अशा कितीही काटेपिन ज्या आहे त्या तुम्ही आतल्या साईडने लावल्या तरीही चालेल. आधी अगदी बघा या ठिकाणी अगदी सोप्या पद्धतीने आपला ब्लाऊज जो आहे तो अगदी परफेक्ट फिटिंगमध्ये या ठिकाणी बसणार आहे. तर बघा, ज्या आपण काटेपिन लावल्या व्यवस्थित माप घेऊन जर तुम्ही हे लावलं तर अगदी परफेक्ट तुमचा जो ब्लाऊज आहे तो या ठिकाणी तुम्हाला न शिवता किंवा न टेलरकडे जाता फिटिंगमध्ये करता येऊ शकतो. त्यासाठी बघा आता मी या ठिकाणी काटेपिनला ज्या काटेपिन लावल्या त्या ठिकाणी ही जी हुक आहे ते अडकून घेतलेली आहे. एक्स्ट्राचा पार्ट तुम्ही बघू शकता, रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे. न शिवता न कट करता मी या ठिकाणी हा जो ब्लाऊज आहे तो अगदी फिटिंगमध्ये केलेला आहे. सुरुवातीला किती सैल होता आणि आता बघा अगदी परफेक्ट फिटिंग झालेला आहे. आणि एक्स्ट्राचा भाग तुम्ही बघू शकता, जवळपास मी या ठिकाणी किती मोठा भाग जो आहे, जवळपास मी तीन बोट जो भाग आहे तो या ठिकाणी फिट केलेला आहे. आणि तुम्ही अशा प्रकारे जेवढा तुम्हाला माप पाहिजे तेवढं तुम्ही फिटिंग करू शकतात. अजून एक ट्रिक्स मी तुमच्यासोबत शेअर करते, तुम्ही त्या पद्धतीने ब्लाऊजला फिट करू शकतात किंवा अजून एक पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा मी पाठीमागच्या साईडला तुम्ही हे केलं तरीही चालेल किंवा समोरच्या साईडला जरी केलं तरीही चालेल. तर बघा आता हा जो ब्लाऊज आहे तो बघा किती सैल होतोय. आता याला आपण अगदी सोप्या पद्धतीने फिटिंग कसं करायचं ते या ठिकाणी बघतोय. त्यासाठी आपल्याला कुठल्याही प्रकारची शिवण्याची गरज नाही आहे. एक बांगडी घ्यायची आहे आणि आतल्या साईडला ही बांगडी अशा पद्धतीने ठेवायची आहे. मी यासाठीच तुम्हाला हे सर्व सांगत आहे जेणेकरून तुम्हाला डायरेक्टली एक्झाम्पल दिल्यानंतर व्यवस्थित समजेल. बघा बांगडी मी आतल्या साईडला ठेवली आणि त्यानंतर वरतून रबर लावून घेतलेला आहे. व्यवस्थित पॅकवाला रबर आपल्याला लावायचा आहे, नाहीतर ब्लाऊज जी बांगडी आहे ती निघण्याची शक्यता असते. तर बघा आणि बघा अगदी रिझल्ट तुमच्यासमोर आहे. इतकं सुंदर ही छान डिझाईन तयार झालेली आहे, कुठेच काहीच प्रॉब्लेम नाही आहे. अगदी परफेक्ट जो फिटिंग आहे ती आलेली आहे आणि दिसायला देखील बघा किती सुंदर दिसतंय. सेम तुम्ही या पद्धतीने पाठीमागच्या साईडने जरी बांगडी लावली तरीही चालेल किंवा अशा पद्धतीने समोरच्या साईडने लावली तरीही चालेल. तुम्हाला जे पण योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्ही बांगडी लावू शकतात. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते.
आणि बघा, सध्या वटसावित्री पौर्णिमा.
आणि त्यानंतर अजून पौर्णिमामुळे साड्यांमध्ये भरपूर अशा ऑफर चालू आहे. मी मुद्दामूनच तुमच्यासोबत ही साडी शेअर करते. मी स्वतः ही साडी घेतलेली आहे. सातशे रुपयाची साडी आपल्याला मिळते फक्त प चारशे रुपयामध्ये. आणि तुम्ही फर्स्ट ऑर्डर जेव्हा करत असाल त्यावेळेस तुम्हाला भरपूर असा डिस्काउंट त्यावर मिळतोय. जर तुम्हाला ही साडी आवडली असेल तर खाली कमेंट्स करून नक्की कळवा किंवा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक देखील देणार आहे, तुम्ही त्यावरती जाऊन देखील ही साडी परचेस करू शकतात. तुम्ही माझ्या लिंकवरून ज्यावेळेस साडी ऑर्डर कराल त्यावेळेस तुम्हाला जवळपास तीस टक्क्याचा डिस्काउंट यावरती मिळणार आहे. म्हणजे जवळपास सातशे रुपयाची साडी तुम्हाला फक्त चारशे रुपयामध्ये मिळणार आहे. त्यामुळे आत्ताच ऑर्डर करा, कारण ऑफर फक्त दोन दिवसासाठी असेल. तर बघा अतिशय सुंदर ही साडी आहे, लाईक करा. साडीचा कपडा देखील खूप सॉफ्ट आहे, त्यामुळे नक्की ऑर्डर करा. आणि त्यानंतरची दुसरी महत्त्वाची आणि शेवटची टिप्स होते ती म्हणजे सुईमध्ये धागा ओवण्यासाठी. ही टिप सगळ्यांसाठीच खूप महत्त्वाची ठरणार आहे, कारण बऱ्याच जणांची नजर जी असते क कमकुवत असते, त्यांना व्यवस्थित सुईमध्ये धागा ओवता येत नाहीत. खास करून म बऱ्याच महिला ज्या असतात, वृद्ध महिला, त्यांच्यासोबत हा प्रॉब्लेम नेहमी घडतो. तर बघा, यासाठी आपल्याला अगदी सोपी पद्धत वापरायची आहे. त्यासाठी आपल्याला कुठलाही तुम्ही या ठिकाणी बारीक दोरा घ्या किंवा बारीक सुई घ्या, कुठलीही तुम्ही सुई घेऊ शकतात, धागा घेऊ शकतात. तर बघा, आपल्याला लागणार आहे टूथब्रश किंवा तुमचा कपडे कपडे धुण्याचा ब्रश असेल तो देखील तुम्ही वापरू शकता. दोघंही सेम वर्क करतात. तुमचा तुम्हाला जो योग्य वाटेल तो तुम्ही या ठिकाणी घेऊ शकतात. आणि त्यापैकी आपल्याला जो ब्रश असतो, तुम्ही टूथब्रशचा एखादा केस जो असतो तो काढू शकतात किंवा अशा पद्धतीने जो कपडे धुण्याचा ब्रश असतो त्याचा देखील तुम्ही एखादा जो दोरा धागा असतो, केस असतो तो तुम्ही या ठिकाणी काढला तरीही चालेल. आणि अशा पद्धतीने आपल्याला याला फोल्ड करायचं आहे, जेणेकरून जे जो दोघं जे टोकं आहे खालच्या साईडचे ते आपल्याला चिटकून घ्यायचे आहे चिकटपट्टीच्या मदतीने. तर बघा, मी या ठिकाणी एक याचा धागा जो आहे तो व्यवस्थित लांब असा जो साईजने लांब असेल तो धागा या ठिकाणी कट केलेला आहे. त्यानंतर दोघं खालचे जे भाग आहे ते चिकट टेपने असे पॅक केलेले आहे आणि जो गोलाकार भाग आहे त्यामध्ये आता तो कडकपणा असतो, त्यामध्ये तुम्ही कितीही छोट्यात छोटी सुई अगदी आरामात घालू शकता. तर बघा, व्यवस्थित आता ही सुई आपल्याला त्यामध्ये अडकवायची आहे आणि पुढचा जो गोलाकार भाग आहे, कितीही मोठा कितीही छोटी धागा जो असेल तो तुम्ही यामध्ये टाकू शकतात. अगदी आरामात तो तुम्हाला व्यवस्थित दिसेल. आणि बघा, अगदी सोप्या पद्धतीने यामध्ये धो जो धागा आहे तो टाकायचा आहे आणि त्यानंतर ही सुई जी आहे ती अशा पद्धतीने आपल्याला खेचून घ्यायची आहे. बस इतकंच करायचं आहे. खूप सोपी ट्रिक्स आहे, नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास, युजफुल वाटल्यास आपल्या मित्रपरिवारास देखील शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी फायदा होऊ शकेल. आणि सर्व ट्रिक्स जर आवडल्या असेल तर फॉलो नक्की करा.